त्यांनी कारखान्याच्या इलेक्शनला महत्व दिलं कारण या पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारण्यांची सगळी पाळामुळं जी आहेत त्या सहकाराच्या चळवळीशी संबंधित आहेत. म्हणजे एकीकडे सूतगिरण्या असतील, सहकारी पतसंस्था असतील, दूध संघ असतील आणि साखर कारखाने असतील आणि जिल्हा बँका असतील, तर सहकारावर त्यांचं सगळं अस्तित्व अवलंबून आहे. आणि बारामतीमध्ये अजित पवारांना समोर आव्हान कोणाचं होतं? एकीकडे रंजन तावरे की ज्यांनी मागच्या वेळी निवडणूक जिंकली होती ते आता भाजपत गेलेत. जरी साखर कारखान्याची निवडणूक पक्षाची नसली तरी सुद्धा रंजन तावरे भाजपत आहे ही वस्तुस्थिती, ते प्रमुख प्रबळ विरोधी होते. दुसरीकडे शरद पवारांनी आपला नातू की जो आमदारकीलाही लढला होता युगेंद्र पवार, त्याच्या नेतृत्वातलं एक पॅनल उभं केलं होतं. म्हणजे पुन्हाही शरद पवार विरुद्ध AjitPawar अशी निवडणूक असं बारामतीतनं चित्र रंगवलं गेलं. तिसरीकडे आणखीन एक संघर्ष शेतकरी पॅनल उभं केलं होतं. आता एक चौरंगी निवडणूक होती आणि जर आपण मतांचे आकडे पाहिले तर रंजन तावरे यांच्या पॅनलला मिळालेली मतं म्हणजे त्यांच्या उमेदवारांना, अजित पवारांच्या उमेदवारांना मिळालेली, शरद पवारांच्या उमेदवारांना आणि चौथ्या पॅनलला.
चौरंगी निवडणूक होती.
तर जर शरद पवारांनी रंजन तावरे यांच्या पाठीशी ताकद उभी केली असती आणि त्या चौथ्या पॅनललाही वळवून उभं केलं असतं अजित पवारांना पराभूत करायला, तर कदाचित चित्र वेगळं दिसलं असतं. पण ते जाणून बुजून केलं नाहीये का काय? शरद पवारांनी वेगळं सहकारी संघर्ष पॅनल का केलं एक संघर्ष पॅनल असताना? म्हणजे ती निवडणूक चौरंगी किंवा तिरंगी झाली तर मत तर मतविभागणी केली तर अजित पवार निवडून येतील हे केलं का?
अजित पवारांना सोपी व्हावी म्हणून
हे सगळे प्रश्न महाराष्ट्रापुढे आहेत, बारामतीकरांपुढे आहेत. काही लोकांना त्यातलं रहस्य माहिती आहे, पण ही निवडणूक चौरंगी झाली आणि मतविभागणी झाली म्हणून अजित पवार आले हे कागदावर दिसतंय. तर त्याच्या मागे शरद पवारांचा हेतू वरनं अजित पवारांच्या विरुद्ध आव्हान करायचं, माध्यमातून बातम्या आल्या तरी आत्ममदत करायची असं होतं का? त्यामुळे हे सगळं ताटातलं वाटीत, वाटीतलं ताटात आहे का असा प्रश्न येतो. दुसरीकडे अजित पवार परत जातील का हा पण त्याला जोडून येणारा प्रश्न आहे. तोच प्रश्न RajThackeray UddhavThackeray आज एकत्र आले, तोच EknathShinde परत जातील का?
आपण त्या विषयावरती येऊया.
त्यामुळे हे सगळे प्रश्न इतके जटिल आहेत की त्याचं थेट उत्तर नसलं तरी अजित पवार एक्सपेंडिचर कमिटीच्या मीटिंगला आले नाहीत. त्याचं एकमेव कारण मालेगावला ते सर्वोच्च महत्व देतात, तिथे ते हरले असते तर त्यांचं त्यांना धूळ चारायला लागलं किंवा त्यांचं नाक जमिनीला लागण्यासारखं होतं. उपमुख्यमंत्री असताना हरले, ही अप्रतिष्ठा खूप झाली असती, म्हणून त्यांनी तिकडे लक्ष दिलं.
बरोबर आहे.